निर्विकल्प, निराभिमान, ज्ञान, भक्ती, वैराग्य युक्त असे गुण त्या हृदयामध्ये त्यांच्या भरलेले आहेत. आणि म्हणून त्यांच्यापासून आपल्याला सगळ्यांना सुख समृद्धी लाभते. अशा अशा अधिकरणाची देवाने एक सूत्र निरूपण केलं होतं महादेवाला, हे स्मरे तो दुर्लभ. ते म्हणजे स्वामी श्री चक्रधर. त्यांचं स्मरण कसं करायचं, तर अशा अधिकरणाची जवळीक करायची की ते तुम्हाला सांगतील, स्मरण विधीचं ज्ञान देतील. काय अशा अधिकरणाची जवळीक करा, अशा अधिकरण आपल्या घरी बोलवा, त्यांचं भजन पूजन करा. कारण जोपर्यंत तुम्हाला निर्हेतुक भजन पूजन घडणार नाही, तुम्हाला ज्ञानाचा अधिकार निघणार नाही. मग तुम्ही किती वेळा तुम्ही स्थानकतीला जा, योग्यता लागेल, पक्की लागेल. आपण काय करतो, स्थानकतीला जातो, लगेच गाडीत बसलो की निघालो, पण तिथे जो चेतन श्रेष्ठ संबंध आहे त्याला आपण भेटत नाही, ज्ञानविषय संबंध. आलं का लक्षात? मग अशा अधिकरणाची जवळी करा, त्यामुळे स्मरण विधीचं ज्ञान होते. काय बोलले स्वामी महादाईसाला, हे स्मरे तो दुर्लभ, लाखात एकच स्मरतो. आज भारताची संख्या किती आहे? फार तर फार एक कोटी लोक असतील इंडियामध्ये आपले मांजरामध्ये, याच्या पलीकडे कोणीच नाही. त्या नामधारक वासनी साधू तर कमीच आहेत. म्हणून म्हणून की जर आपल्याला स्मरणविधी साधायचा असेल, नाम लीळा भक्ती चक्र याचं स्मरण करा असेल तर आपल्याला होणार नाही. त्याला तशा योग्य अधिकरणाची जवळी साधल्या गेली पाहिजे, तरच त्याचा उपयोग आहे, नाही तर काही याला उपयोग नाही. लक्षात ठेवा. पण माझं सगळं बाहेर सगळ्यांना विनंती आहे की जे आता काठावर आहेत, कशाला किती दिवस नातू मांडीवर घेऊन खेळणार तुम्ही? परवा सुरेश दादा काय बोलले सगळ्यांना की बायांनो तुम्ही अनुसरण घ्या, पुरुषांना बोलले तुम्ही अनुसरण घ्या, तुम्हाला नसेल तिकडे जमत मार्गात घरी राहा कोपऱ्यात, सुनबाई आपोआप चहा आणून देईल, जेवण देईल, थोडा मुलांच्यावर हक्क थोडा देऊन टाका सुनेला चार कमरेच्या. किती दिवस भाड्यात मुलावर हक्क तुम्ही? अजिबात करू नका, सोडा, मार्गाला लागा, अभ्यास करा, लीळाचरित्र वाचा. नाही विचारलं ताईंना विचारा, मंदिरात या दर शनिवारी ते हे घेतात, चिंतनी घेतात. आता सध्या बंद आहे, पण चालू होईल परत. दादा प्रताप दादा आमचे भगवद्गीता सांगतात, ताई लीळा सांगतात, गुंजरे सर भगवद्गीता सांगतात, मी तोकड्या मोकड्या लीळा सांगत असतो. आलं का लक्षात? त्याचा फायदा घ्या. मंदिर आपण एवढं मोठं ट्रस्टीने कष्ट करून हे मंदिर बांधलं, आज एकवीस वर्ष झाले, त्याचा काहीतरी उपयोग तर करायला पाहिजे. नाही तर मग आपण रोज येतो मंगळवार मंगळवार चालते, याच्या पलीकडे काही होत नाही मंदिरात. पण जेव्हा प्रोग्राम असेल तेव्हा आपण येतो. असं आहे ना की सगळ्यांनी अभ्यास करा, सकाळी उठा लवकर, देवाचं नामस्मरण करा. काय स्वयंपाक करताना सकाळी डबा बनवताना करा की डायरेक्ट दादांची तुम्ही ही लावून यूट्यूब लावून जेवण पण सात्विक होईल, वेडास्मरण आठवण पण. श्रवण भक्ती सगळ्यात मोठी आहे, तुम्हाला मी सांगतो. श्रवण भक्ती करा. मी आतापर्यंत त्या दिवशी सूर्यदादा दाखवले, माझ्या घरी आले होते, मग आम्ही संध्याकाळी साडेपाच हजार प्रवचन मी ऐकलेले आहेत, माझ्याकडे रेकॉर्ड आहे तीन वर्षाचे, मला सगळं दाखवलं. श्रवण भक्ती तुम्ही जेवढी जास्त करा, एकच नाही करत बसायचं, पण श्रवण भक्ती नक्की करा. आलं का लक्षात? तुम्हाला यातून ज्ञानाचा उमट होईल. कळलं वेळाचित्र काळा, त्या शोधा, त्याच्यावर चिंतन करा, मंथन करा, त्याशिवाय काय होणार नाही. असं आहे बाबांनो. नाही तर हा देव आपल्या देवाने म्हटले अनुसरल्याचा देव, बाई देव काय त्या गुरुवाचा का ब्राह्मणाचा? देव आमच्या अनुसरल्याचा. पैसाला बोलले का नाही देव? मग अनुसरल्याशिवाय गत्यंतर नाही, नाही होणार तुम्हाला आचरण सोडा. अरे कमीत कमी नरक तर चुकतील, आंतिकचं दुःख तर सुटेल, मरताना जी आपल्याला वेदना होतात त्या तर सुटतील. म्हणून अनुसरा, कमीत कमी अनुसरून तर घ्या. असं दादा सांगू नका दिलेला प्रवचन.